ारी महाराष्ट्रामध्ये अलीकडल्या काळात काय झालं की वास्तुनिष्ठ अशा बातम्या लिहित असताना काही पत्रकारांवर चुकीच्या पद्धतीने आरोप करणे त्यांना मारहाण करणे थोडक्यात बीड पॅटर्न सगळीकडे राबवलं जातो का असं वाटतंय आणि एक चांगला पत्रकार तुषारच्या संदर्भ खराच संदर्भात बोलला तर तो लोकसत्तेमधले बातमीदार म्हणून त्यांनी काम केलेले अतिशय त्यांच्या बातम्या गाजलेल्या आहेत आणि आले कल्या त्यांनी स्वतःचं एक लयभारी नावचं यूट्यूब चॅनल त्यांनी काढलेलं का आहे त्याच्यामध्ये एका राजकीय पक्षाच्या नेत्यावर ते वास्तववाद मानलेला होता आणि त्या संदर्भात त्या घटना घडल्या आणि त्यानंतर जो काही अन्यायाची मालिका त्यावर सुरू झाली ही नक्कीच घृणास्पद अशी बाब आहे राज्याला असोभनीय असं राज्य हे राज्य फुले शाहू आंबेडकरांचं राज्य आहे त्या विचाराला मानणार राजे आहे आपलं आपलं वैचारिक मांडणी करणार राजे आहे जिथे भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांची ही कर्मभूमी राहिलेली आहे आणि या कर्मभूमी अशा पद्धतीने कधी घड घटना घडत असतील तर नाही निश्चितच निंदनीय आहेत निषेधार्थ आहेत आणि ह्या संदर्भात काही ते कठोर कारवाई करा आणि ज्या पद्धतीने गुन्हे खोटे दाखल करून त्यांच्यावर खंडणीसारखा गुन्हा दाखल करणे पाच पाच कोटीच्या खंडणीचा गुन्हा दाखल करणे एवढी क्षमता नाही हो कोणी पत्रकाराची पाच कोटी मागणी आहेत की आपण हजार दोन हजारात लाख म्हणजे पाच पन्नास हजार जगणारी सगळी माणसं होतात आणि मोठ्या प्रमाणामध्ये अशा पद्धतीनं चुकीच्या पद्धतीनं हे गुन्हे दाखल करून एक दडपशाहीचा मार्ग जो अवलंबलेला आहे त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीने सर्व एकत्र आलो आणि जिल्हाधिकाऱ्यांमार्फत माननीय या राज्याचे लोकप्रिय असे गृहमंत्री आणि या देशा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजींना आम्ही सांगू शकतो सांगू इच्छितो की देवेंद्रजी आपल्या राज्यात चालेल तरी काय थोडं तपासून पहा आणि ज्यांच्यावर अन्याय होतो त्या अन्याय दूर करा आणि ज्यांनी खरंच अन्याय केला त्यांच्यावर कारवाई करा ना तेवढी हिंमत दाखवा आपण ह्यासाठीच आम्ही आज निवेदन देण्यासाठी आलो